जागतिक महिला दिन हा दिवस म्हणजे स्त्री शक्तीचा जागर करण्याचा, तिच्या कर्तृत्वाला सलाम करण्याचा दिवस आहे. आपल्या कार्याने ज्यांनी समाजात मोलाचे योगदान दिले असून अशा प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. 8 मार्च जागतिक महिला दिनाचे महत्त्व ओळखून माथेरानमध्ये कष्टकरी महिलांचा, अंगणवाडी शिक्षिका तसेच महिला पत्रकार यांचा सन्मान करून मोठ्या जल्लोषात जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. समाजापासून सन्मानासाठी उपेक्षित असणाऱ्या महिलांना एकत्रित आणत माथेरान शहरात स्वच्छता विभागात घरोघरी कचरा संकलन करणाऱ्या, बांधकाम विभागात दगडमाती वाहण्याचे काम करणाऱ्या व माळी विभागात झाडांची निगा राखणाऱ्या, त्याचबरोबर माथेरान नगर परिषदेतील सफाई कामगार महिला आणि येथील एकात्मिक बाल विकास केंद्रातील अंगणवाडी शिक्षिका स्मिता गायकवाड, रमा आखाडे, मनीषा शिंदे, शबाना महापुळे तसेच माथेरानची पहिली महिला पत्रकार श्वेता शिंदे यांचा सन्मान करून जागतिक महिला दिन साजरा करताना रायगड प्रेस क्लबचे संपर्क प्रमुख मिलिंद कदम, ते कोकण श्रमिक संघाचे कर्जत तालुका अध्यक्ष तथा रायगड प्रेस क्लबचे संघटक दिनेश सुतार, कोकण श्रमिक संघ माथेरान युनिटचे अध्यक्ष चंद्रकांत सांबरे तसेच माथेरान प्रेस क्लबचे अजय कदम, संतोष खाडे, मुकुंद रांजाणे व सामाजिक कार्यकर्ते जनार्दन पार्टे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी माथेरान नगर परिषदेमध्ये वेगवेगळ्या विभागात कर्मचारी म्हणून कार्यरत असलेल्या कष्टकरी महिलांचा, महिला पत्रकार तसेच अंगणवाडी शिक्षिका यांचा सन्मान करताना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन तसेच त्यांच्यासोबत केक कापून या विशेष दिनाचा आनंद व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर ज्यांच्या संकल्पनेतून दरवर्षी हा जागतिक महिला दिन या कष्टकरी महिलांसोबत माथेरानमध्ये साजरा करणारे दिनेश सुतार व त्यांच्या पत्नी दीप्ती सुतार यांना महिलांच्या वतीने भेटवस्तू देऊन यांचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले.
8 मार्च आला की दिनेश दादाची आठवण येते का सकाळ सकाळ 8 वाजले की दादा हजेरीवर येणार आणि सगळ्या महिलांना, आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देणार. आणि याच्या आधी आमचा कुणी केलाही नव्हता, पण दिनेश दादा 3-4 वर्ष झाले आमच्यामध्ये आले, एखाद्या भावासारखे, मुलासारखे आले आणि आमचा महिला दिन हा सण नेहमी ते केक आणून काय आम्हाला असं देऊन साजरा करत आले आणि असेच नेहमी आमच्या पाठीशी राहू अशी इच्छा.
आमचा ना सत्कार कुणी कधी केलेला नाही आहे. फक्त दिनेश आमच्याकडं आलं, आमच्याकडे तिथून आमचा पूर्ण सत्कार होतो. दरवर्षी आनंदाने आम्हाला पार पाडतो. करण्यात त्याचं काही कमी नाही आम्हाला आणि त्याचा पाठिंबा आम्हाला भरपूर आहे आणि तसंच आम्ही त्याच्याही पाठीमागं असेच सगळेजण उभे राहणार आहे. त्यांनी कधीही काही सांगावं तरी त्याचा आम्ही त्याच्या पाठीमागं उभे आहेत आणि त्यांनी आम्हाला साथ द्यावी अशी आमची इच्छा आहे.
दरवर्षीप्रमाणे दिनेश भाऊ प्रत्येक महिला दिनाच्या दिवशी न चुकता महिला दिन साजरा करतात. यामुळे त्यांच्या आम्ही सगळ्या महिला आभार मानतो व सगळ्या महिलांना हार्दिक शुभेच्छा महिला दिनाच्या.
या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी कोकण श्रमिक संघाचे संजय गोळे, दिनेश पवार, बाळू सांबरी, विश्वास सातपुते, गोविंद सांबरी यांच्यासह माथेरान प्रेस क्लबने विशेष परिश्रम घेतले होते. तसेच या कार्यक्रमावेळी कामगारांच्या वतीने रायगड प्रेस क्लबच्या संपर्क प्रमुखपदी निवड झालेल्या मिलिंद कदम यांचा तर संघटकपदी निवड झालेल्या दिनेश सुतार यांचा सन्मान करून अभिनंदन करण्यात आले. यावेळी कोकण श्रमिक संघाचे कामगार तसेच महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.